सप्रेम जय भीम. Bhima Koregaon विजयस्तंभ शौर्य दिन सोहळा आता सुरू झालेला आहे. सुरू झालेला आहे यासाठीच म्हणतो की 1 जानेवारीला आपला मुख्य सोहळा जरी असला तरी Maharashtra तील विविध भागातून, देशाच्या विविध भागातून लोक 31 डिसेंबरला अभिवादनासाठी येतात. या ठिकाणी 1 जानेवारीला होणारी गर्दी लक्षात घेता ज्येष्ठ नागरिक, महिला व आबालवृद्ध या आदल्या दिवसापासूनच या ठिकाणी अभिवादनाला येत असतात. Bhima Koregaon विजयस्तंभ शौर्य दिन अभिवादन सोहळ्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून आपण तब्बल 20 ते 25 लाख लोकांच्या नियोजनाची तयारी केलेली आहे. त्यांच्यासाठीच्या पायाभूत सुविधा जसं की पाणी असेल, पार्किंग असेल किंवा अन्य प्रकारच्या सुविधा असतील याची सगळी या ठिकाणी उभारणी करण्यात आलेली आहे. पोलीस आयुक्त पुणे असतील, पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण असतील, पुण्याचे जिल्हाधिकारी असतील, बार्टीचे महासंचालक असतील, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी असतील, विशेषतः जिल्हा परिषदेचे सर्व अधिकारी कर्मचारी असतील, सीईओ असतील, या सर्वांच्या सहयोगातून असे वेगवेगळे जवळपास 22-23 विभाग एकत्रित येऊन हा उत्सव यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करतायत. तुम्हाला या ठिकाणी मला आवर्जून सांगावं असं वाटतं, 1, 2, 3, 4, 5 हजार नव्हे तर तब्बल 25,000 शासकीय निमशासकीय कर्मचारी अधिकारी हा उत्सव यशस्वी व्हावा यासाठी प्रयत्न करत आहेत. आपण सर्वांनी या ठिकाणी आनंदानं यावं, आनंद लुटण्यासाठी यावं, आनंद साजरा करण्यासाठी यावं, या ठिकाणी आपल्या शूरवीर महायोद्ध्यांना अभिवादन करण्यासाठी यावं. कोणत्याही प्रकारच्या अफवा मनामध्ये न ठेवता, कोणत्याही अफवांना थारा न देता आपण जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी यावं अशी विनंती Bhima Koregaon विजयस्तंभ शौर्य दिन समन्वय समितीच्या माध्यमातून आम्ही आपल्याकडे करीत आहोत. यंदाचं वर्ष हे आपल्यासाठी अतिशय महत्वाचे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या सहकारी अनुयायांसह भीमा कोरेगावच्या विजयस्तंभावर आले होते. या घटनेला आता पुढच्या वर्षी 100 वर्ष पूर्ण होत आहेत. 1927ला आले होते बाबासाहेब, 2027ला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. याचाच अर्थ Bhima Koregaon मानवंदनेला बाबासाहेबांच्या 100 वर्षाची सुरुवात आता आपण या ठिकाणी करत आहोत. आणि तेच दृष्टिकोन लक्षात घेऊन या वेळेला नियोजनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. वेगवेगळे कार्यक्रम, वेगवेगळ्या गोष्टी या ठिकाणी. सर्वात महत्वाचं म्हणजे सकाळी 9:15, सकाळी 9 वाजता ठीक महार रेजिमेंटच्या निवृत्त अधिकाऱ्यांची मानवंदना हा या संपूर्ण कार्यक्रमाचा आकर्षणाचा केंद्रबिंदू असणार आहे. तत्पूर्वी समता सैनिक दलाची परेड होईल. त्यानंतर अनेक संस्था, संघटना, राजकीय पक्ष यांचे प्रतिनिधी, नेते, कार्यकर्ते या ठिकाणी अभिवादनाला येणार आहेत. एकूणच सध्या Maharashtra मध्ये थंडीचं वातावरण आहे, थंडीची दुरई या ठिकाणी सुद्धा पसरलेली आहे. त्यात भीम अनुयायांचा जोशपूर्ण असा उत्साह याचा एक दुहेरी संगम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि यावेळचा Bhima Koregaon विजयस्तंभ शौर्य दिन अभिवादन सोहळा हा दरवर्षीपेक्षा अधिक चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी साजरा होईल याची आम्हाला खात्री आहे. आपण पुन्हा एकदा मी आवाहन करतो, आपण कोणीही कुठल्याही अफवांना बळी न पडता या ठिकाणी आपण उपस्थित राहू. आपण पाहतोय विजय स्तंभाची सजावट जी आहे ती सजावट आपण जाणीवपूर्वक पुन्हा एकदा राष्ट्रध्वजाच्या ह्याची प्रतिकृतीच्या नुसार केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या भारतीय संविधानाचं हे अमृत महोत्सवी वर्ष आहे, त्यामुळे ती बाब लक्षात घेऊन आपण या ठिकाणी ही थीम या ठिकाणी केलेली आहे. 50% जी फुलं आहेत ती आर्टिफिशियल फुलं आहेत आणि बाकीची जी आहेत ती ओरिजिनल फुलं आहेत. आर्टिफिशियल फुलं लावण्याचं कारण हे की स्तंभ हा 208 वर्ष जुना आहे आणि त्या पार्श्वभूमीवर ही सगळी आपली तयारी चालली आहे. त्याला कोणती इजा पडू नये म्हणून आपण फुलं जी आहेत त्याचा भार कमी करण्यासाठी आर्टिफिशियल फुलांचा आपण हे करतोय, आपण मारतोय. तुम्हाला 2 मिनिटं दाखवतो की या ठिकाणी बघितलं की लोकांचे जथ्थे, लोकांचे अनुयायी हे या ठिकाणी अनेक मोठ्या प्रमाणामध्ये येताना दिसत आहेत आणि सर्व तऱ्हेची तयारी जी आहे ती या ठिकाणी झालेली आहे. जय भीम. मी Rahul Dambale.